हॅलो फ्रेंड्स, हे बघा मी घेतलेला आहे एक वाटी मका घेतलेला आहे. एक वाटी म्हणजे मी अर्धा पाव मका घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 किलो मी गहू टाकून घेतलेले आहे. मका आणि गहू हे मिक्स करून दळून घ्यायचे आहेत, रव्यासारखे दळून घ्यायचे आहेत, नाही रव्यापेक्षाही थोडे जाडसर दळून घ्यायचे आहेत. त्यामुळे पीठ हे छान, हे बघा पीठ किती छान उतरलेलं आहे बघा, जाडसर तुम्हाला दिसतच आहे खाली पडताना पीठ जाड आहे म्हणून. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, आवश्यकतेनुसार आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये ओवा टाकून घ्यायचा आहे. मी 2 चमच ओवा टाकून घेतलेला आहे आणि छान हाताने रगडून घ्यायचा आहे, नाहीतर मग खलबत्त्यावर थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जिरं टाकायचं असेल तर जिरंही टाकू शकता, चवीनुसार खूप छान लागते. मीठ टाकायचं आहे, यामध्ये मीठ थोडंसं जास्त असलं तरी चालते, कारण जेव्हा तळतो तेव्हा मीठ कमी लागते, तेव्हा थोडंसं मीठ जास्तच टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याची आपण कणिक जशी मळतो तशीच, पण थोडीशी घट्ट कणिक अशी मळून घ्यायची आहे. माझ्या व्हिडिओवर जर नवीन असाल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि मला सपोर्ट करा, लाईक करा, बेलला क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ तुम्हाला टाकेल ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल की मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि कोणता टाकलेला आहे. हे बघा, मी छान असे घट्ट आणि कडक अशी कणिक मळून घेतलेली आहे. मी आता उद्यापासून नवीन वीक सुरू करणार आहे की जे बाहेरगावी राहणाऱ्या लोकांसाठी किंवा मुलींसाठी, मुलांसाठी ते उपयुक्त राहील. पाणी उकळायला घेतलेलं आहे मी एका मोठ्या गंजामध्ये आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हे बघा, या कणकीचे मी असे लांबट असे गोळे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही गोल गोल करून घेतले तरीही चालते, कुठल्याही आकाराचे करा, पण आपल्याला हे फक्त शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे हळूहळू पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हे छान उकळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता हे भांडं झालेलं आहे छोटं, कारण की पाणी आलेलं आहे वर. आता हे जेव्हा उकळेल तेव्हा हे पाणी खाली सांडवेल. हे बघा, झाकून ठेवते मी. आता छान मी शिजवून घेते, 10-15 मिनिटे मी शिजवून घेते. हे बघा, छान शिजलेलं आहे, पाणी आटलेलं दिसत आहे तुम्हाला आणि पाण्याचा कलरही चेंज झालेला आहे. हे बघा, छान शिजलेलं आहे. आता मी काढून घेते. मी काढून घेतलेलं आहे. मी गॅसचा ओटा लहान असल्यामुळे मला खूप ॲडजस्ट करावं लागते, त्यामुळे मी हे मागे पुढे ताट केलेले आहेत आणि हे तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. हे छोटे छोटे काप कापून घ्यायचे आहेत आणि छान असे लालसर रंगाचे तळून घ्यायचे आहेत.
छान असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आलू वांग्याच्या भाजीसोबत हे खूप छान लागतात आणि तुरीच्या वरणासोबत त्यामध्ये तूप टाकून हे जास्त खाण्याची पद्धत आहे. तर हे बनवून पहा, आवडत असेल तर नक्की बनवा. जेव्हा तुम्ही बनवाल, खाल, तेव्हाच तुम्हाला ते आवडेल. त्यानंतर तुम्ही नेहमी बनवाल. बनवणंही सोपं आहे आणि दळून आणणंही सोपं आहे. हे बघा, बनवून रेडी आहे आपल्या गहू आणि मक्याच्या बिट्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. Thank you.